नमस्कार मित्रांनो, ShreeRaj Electrical YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक फेज चेंजर जोडण्यासाठी एका ठिकाणी आलेलो आहोत. तर पहिल्यांदा आपण फेज चेंजरचं अनबॉक्सिंग करून घेऊ. फेज चेंजर आहे डायमंड कंपनीचा. हा 2 phase 3 phase phase changer आहे. 3 फेज मोटर असो आपले, तो आपण 2 फेजवरती पण चालू शकतो आणि 3 फेजवरती पण चालवू शकतो. तर आपण मोटरचं कनेक्शन करून घेतलेलं आहे स्टार्टरशी आणि आता आपण 3 फेजला मोटर टेस्ट करत आहोत. तर 3 फेजला टायमर चालू झाला आहे आणि आता मोटर पण चालू झालेली आहे. तुम्ही मीटरवरती करंट बघू शकता, 14.4, 14.1 आणि 13.7. हे आहे 3 फेजवरती मोटर चालू. आता आपण मोटर 2 फेजला टेस्ट करणार आहे. तर 2 फेजला टेस्ट करत असताना 3 फेज जर लाईट असेल तर 2 फेजला मोटर चालू होणार नाही. 3 फेज असेल तर 3 फेजच मोटर चालू होणार. त्यासाठी आपल्याला एक फेज ऑफ करावा लागेल, जेणेकरून पॅनलला दोनच फेज मिळतील. तर आता आपण एक फेज ऑफ करून 2 फेजचे टेस्टिंग घेणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता 2 फेजच्या ॲटोमध्ये लाईट आलेली आहे आणि टायमर ऑन झालेला आहे. तर टायमर ऑन झाल्यानंतर आपले 2 फेजला मोटर चालू होईल. तर तुम्ही बघू शकता मीटरमध्ये की मोटरचा करंट 16 दाखवत आहे. तर स्टार्टिंग ऑफ झाल्यामुळे तो 15.7 अँपिअर दाखवत आहे. तर आपले मोटर 15 ते 16 अँपिअर घेऊन व्यवस्थित चाललेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू.